महाराजांविषयी राणीसाहेबांचं प्रेम आणि त्यातून गेलेलं सती प्रेम काय
नाही, हेही इथं आपल्याला सांगणं लक्ष आणून लक्षात आणून देणं गरजेचं आहे की त्या महाराज गेल्यानंतर लगेच सती नव्हत्या गेल्या.
लगेच नव्हत्या गेल्या,
त्यांनी शंभूराजे किल्ल्यावर येईपर्यंत वाट बघितली. ते किल्ल्यावर आल्यावर राज्य हातात घेतल्यानंतर सर्व गोष्टी झाल्यानंतर त्या गेल्या. याचा अर्थ त्यांची स्वतःची इच्छाच इतकी दांडगी होती की त्याला कोणी रोखू नाही शकलं. जसं जिजाबाईंनी एकदा प्रयत्न केला, त्यांना शिवाजी राजेंनी रोखलेलं. ह्याच्यावरून आपण हे शिकतो की महाराजांचा स्वतःला विरोध होता ह्या गोष्टीला.
रोखलेलं. खूप जिगर लागते हो.
होय,
त्या धाडसी होत्या मी तर म्हणेल.
बरोबर.
ती त्यावेळेस प्रथा होती, सती जात होत्या, पण त्या चितेत बसणं हे खूप मोठं धाडस असेल.
हम्म. पण त्यांच्याकडे हे ऑप्शन होता की न जाणं हा सुद्धा एक ऑप्शन होता.
आता होता नव्हता हा आपण थोडं इतिहासात जाऊन बघावं लागेल, पण धाडस आहे ना.
बरोबर,
आपण जातो कुठं, आपण वाचवायला पण जात नाही एखाद्या ठिकाणी, तिथं त्या अग्नीत प्रवेश करणं हे खूप.
बरोबर. होय. हम्म.
आणि त्यावेळेसच्या ज्या लोकांनी रायगडावरती जे बघितलं असेल स्वतः डोळ्यांनी, संभाजी महाराजांनी पण बघितलं असेल, त्यांना केवढं दुःख झालं असेल. आणि एवढी मोठी दुःखद घटना घडलेली आहे. आपण पुतळा मातोश्रींचं धाडस पण म्हणू, पण त्या राणी साहेबांना आज आपण न्याय देऊ शकत नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे.
हम्म.